नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला रामनवमीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहोत मुरड्यात.
मित्रांनो, आमच्या घरासमोर चिमणीने घरटं बांधलंय, तुम्हाला दिसत असेलच विटांमध्ये.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता, मी आणि दादा दोघंजणच आहोत, बाकी कोण नाही आहे, बाकी संध्याकाळी येणार आहेत. मित्रांनो, आम्ही आता नाक्यावरती पोहोचलोय, तुम्हाला दिसत असेलच, हे बघा गाड्यांची गर्दी आहे. दिसलाय मला वाटते 29, 22ला ना 29ला आहे. आणि याला 12 तारखेला आपला वर्धापन दिन आहे मंदिराचा,
काय कार्यक्रम ठेवले?
12 तारखेला. आणि 22 तारखेला हे काय गोंधळ आहे. लय क्षेत्रफळ नगरवरून इकडून गेलो तो आपल्याला खूप लांब पडेल, पण इकडून आपल्या जवळ पडेल.
काय तारखेला हो?
स्पीड ब्रेकर लय आहेत रे इथे, बरेच आहेत,
गाव आहे.
म्हणूनच असेल. आपण आता ह्या रोडवरून सरळ जायचं आहे आपल्याला, सरळ डायरेक्ट मुरडे रामवाडीत जायचं आहे, तिथे जायचं, तिथं मंदिरात जायचं, दर्शन वगैरे घ्यायचं.
खूप छान रांगोळी काढलेली आहे, तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, रोडवरती शिमग्यासाठी स्पेशल काढलेली आहे रांगोळी.
तर मित्रांनो, आता चाकाळेत आपण जाऊ, एंट्री करू म्हणजे आतमध्ये चाकाळ्यात. चाकाळे हे बघा, इथून पुढे चाकाळे स्टार्ट झालं, ह्याच्या पण पुढे आपल्याला जायचंय. इथून जवळपास 7 ते 8 किलोमीटर असेल, जास्त नाही. मित्रांनो, रोड बघा किती एकदम मक्खन आहे, एकदम व्यवस्थित, कुठे खड्डे नाहीत, काय नाही, पद्धतशीर रोड आहे. असा रोड असला की बाईक चालवायला पण मजा येते आणि कुठे जायला पण मजा येते. रोड तुम्हाला दिसत असेल, बघत असाल आहात तुम्ही.
तर मित्रांनो आपण आता थोड्या वेळात पोहोचू, तुम्हाला दाखवेनच. आम्हाला इथून ते बोर्ड दिसतंय, थोड्या वेळात आता पोहोचू आपण, तुम्हाला दाखवेनच मी.
सरळ.
तर मित्रांनो आपण पोचलो आहे तिथे, हे बघा तुम्हाला, हे बघा.
आता एवढी गर्दी नाही, तुम्हाला हा रात्री नजारा एकदम भारी बघायला भेटणार आहे. मी तुम्हाला दाखवेनच. आता आम्ही जातो.
तर मित्रांनो आम्ही आता आलोय दर्शन घेऊन, आता आम्ही रिटर्न घरी जातोय. संध्याकाळी 7, 7:30, 8 वाजेपर्यंत आम्ही येऊ. संध्याकाळी तुम्हाला दाखवतो तिथला नजारा काय असतो ते. तर मित्रांनो आपण दुपारी गेलो होतो, तुम्हाला माहिती असेलच, पण आपल्याला शूट नाही करता आलंय कारण एवढी गर्दी नव्हती. आता सगळं शूट करू, खूप गर्दी असते, तिथे जत्रा पण असते, ते तुम्हाला दाखवतो मी आज. चला मित्रांनो, रात्री रोड बघा कसा एकदम सनाट वाटतोय, सुकसुकाट पूर्ण
कुठे काय झाला? काहीतरी झाला.
स्मशानभूमी वाटते
बरोबर.
पूर्ण, एकदम काळोख खूप आहे मित्रांनो इथे, तुम्हाला दिसत असेलच.
अरे होती ना.
मित्रांनो आपण आता इथे पोचलोय, तुम्हाला दिसत असेलच.
हा बघा मोठा माणूस. सकाळी कसा होता आणि आता कसा
आपण इथे पोचलो मित्रांनो. सकाळी बघा काहीच गर्दी नव्हती, आता बघा सगळी खेळणी वगैरे जत्रा बसते इथे, दरवर्षी असते. हे बघा, आम्ही दरवर्षी येतो. थोड्या वेळात पालखी काढतील आणि मंदिराचे 5 राऊंड मारतील, त्याच्यानंतर मग आतमध्ये देवाला परत बसवतील. मंदिराचा गेट बघा किती सुंदर वाटतो रात्रीचा, एक नंबर मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, थोडा वेळ कीर्तन भजन करतील, त्याच्यानंतर मग पालखी बाहेर काढणार. प्रभू श्रीरामांचा पाळणा बघा किती सुंदर वाटतो मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी. सकाळी आलो होतो तेव्हा शूट केलं होतं, आत्ता मित्रांनो सगळं शूट केलं व्यवस्थित. हे बघा राम लक्ष्मण आणि सीता यांचं आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आम्ही थोडा वेळ बसलो आणि थोड्या वेळातच पालखी बाहेर काढली मित्रांनो. हे बघा तुम्हाला दिसत असेल नाचताना सुंदर अशी.
तुम्हाला दिसत आहे किती आनंदात सगळे उत्सव साजरा करतात रामनवमीचा. दरवर्षी मित्रांनो हे असंच असतं, एक नंबर वाटते बघायला. कधी तुम्हाला चान्स भेटला तिथे व्हिजिट करा. तुम्हाला दिसत आहे मित्रांनो किती उत्साहाने रामनवमीचा सण साजरा केला, खूप भारी वाटलं.
जवळपास 10, 10:30ला आलो होतो, आता घरी जातो. सकाळचे 4 वाजलेत आणि आता तो कसा वाटला नक्की सांगा. बाय.